मित्रांनो, कसे आहे सर्व? मी आज जी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचं नाव आहे गावाकडची भयान गोष्ट. अनुभव सौरव महाडिक. आमच्या महाडिक परिवाराचा दर 3 वर्षांनी गोंधळ उत्सव असतो. माझे वडील गोंधळाचे प्रमुख असल्याने सगळी जबाबदारी त्यांच्यावर असायची. माझे गाव कोकणातले, ते दरवेळी गोंधळाला न चुकता जायचे, पण आम्ही मात्र मुंबईला असायचो. एके दिवशी का माहीत माझ्या आईच्या मनात आले की आपण सगळ्यांनी यावर्षी गोंधळाला जायचे. बाबांना सांगून आईने आम्हाला चौघांची तिकीट बुक करायला सांगितली. मी, माझा भाव आणि माझे आई-बाबा असे माझे संपूर्ण कुटुंब जाणार होते. मी बऱ्याच वर्षांनी गावी जाणार होतो, त्यामुळे खुश होतो आणि त्यात विशेष म्हणजे यावर्षी आमच्या परिवाराचा गोंधळ उत्सव बघायला मिळणार होता. याआधी बरीच वर्षे मी गावात जात असलो तरीही अजून इतक्या वर्षात आमच्या परिवाराचा गोंधळ उत्सव बघितला नव्हता. गावी पोचल्यावर कोकणाचे सौंदर्य काय असते ते मी अनुभवले. तेव्हा माझ्या मोठ्या काकांनी नवीन घर घेतले होते. तिथेच 5 दिवस राहायचा असा आमचा बेत होता. प्रवासात इतके थकायला झाले की काकांच्या घरी पोचल्या पोचल्या झोप कधी लागली हे कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी माझे वडील सकाळी लवकर उठून गोंधळाच्या कामासाठी आमच्या मूळ गावी निघून गेले. अजून काही दिवस बाकी होते, पण सगळी तयारीसाठी बाबा काही दिवस आधीच गेले होते. मी, आई आणि भाऊ आम्ही काही दिवस काकांच्या घरीच राहिलो. मी मात्र त्या दिवसाची वाट पाहत होतो आणि बघता बघता तो दिवस उजाडला. आम्ही तिघे आणि काकांचे संपूर्ण कुटुंब असे आम्ही आमच्या मूळ गावी जायला निघालो. बरेच जण असल्यामुळे आणि त्यात खास म्हणजे भावंड खूप दिवसांनी असे एकत्र प्रवास करत असल्याने मजा मस्ती सुरूच होती. त्यात मला मजामस्ती करायची खूप सवय होती. त्यामुळे तो प्रवास आम्हा कोणालाच जाणवला नाही आणि गप्पा गोष्टी करत कधी आमचे मूळ गाव येऊन पोचले कळलेच नाही. गोंधळींनी घराच्या देवाची पूजा करून गोंधळाला सुरुवात केली. खूप छान अनुभव होता. कार्यक्रम आटोपल्यानंतर गोंधळाचे जेवण करून परतीच्या प्रवासाला लागलो. साहजिकच खूप रात्र झाली होती. माझ्या वडिलांना त्या गावाच्या वाटेवरची किस्सा माहीत असल्यामुळे त्यांनी आम्हाला आधीच बजावले होते की कोणासाठी गाडी थांबवू नका आणि कोणाला आवाजही देऊ नका. आमचा प्रवास सुरू झाला. त्या रात्री गावदेवीचे मंदिर गेल्यावर जे घडले ते माझ्या आजपर्यंत लक्षात आहे. गावाचा परिसर असल्यामुळे रस्ता एकदम सामसूम झाला होता. एकही वाहन नजरेस पडत नव्हते. आम्ही गावदेवीच्या मंदिरापासून थोडे लांब गेल्यावर मला रस्त्याच्या कडेला एक बाई उभी दिसली. सहज म्हणा किंवा खोड काढण्याच्या उद्देशाने मी त्या बाईला बघून गाडीच्या काचेवर जोरात हात मारला.
पण मी ती कृती का केली या गोष्टीचा पश्चाताप मला आजही होतोय. त्या क्षणी काही घडले नाही. आमची गाडी तेथून काही अंतर पुढे निघून गेली. त्यात बरीच रात्र झाल्याने मला झोप कधी लागली कळले नाही. पण तितक्यात कसल्याशा आवाजाने झोपमोड झाली. गाडीच्या काचेवर कोणतरी जोरजोरात हात मारत होते. मी वळून त्या दिशेला पाहिले तर हृदय भीतीने धडधडू लागले. ती बाई गाडीसोबत पळत काचेवर जोरजोरात हात मारत होती. मी एकट्याने नाही तर गाडीतल्या सगळ्यांनी ते भयाण दृश्य पाहिले. ड्रायव्हरने तिला साईड मिररमधून नीट पाहिले तर त्याच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. खूप भयानक अवतार होता तिचा. विस्कटलेले केस जे संपूर्ण चेहऱ्यावर पसरले होते. हाताच्या बोटांची तीक्ष्ण नखं जणू तिच्या कोणाचाही सहज घात करील. ड्रायव्हरने गाडीचा वेग वाढवला. माहीत नाही काय होते, एकदा वेड लागलेली बाई की अजून काही, पण गाडीच्या वेगाशी बरोबर करत धावणे हे साधेसुधे नक्कीच नव्हते. आम्ही गाडीत बसून देवाचा धावा करू लागलो. ते जे काही होते ते बराच वेळ गाडीसोबत धावत राहिले आणि नंतर एक क्षणी दिसेनासे झाले. आमचे लक्ष पुढे गेले तेव्हा कळले की समोर एक मंदिर आहे. ड्रायव्हरने गाडी त्या मंदिराच्या आवारात घेतली. त्या आवाराचा गेट जरी उघडा असला तरीही मंदिर मुख्य दरवाजा बंद होता. आम्ही गाडी तेथेच लावून बाहेर आलो आणि दाराच्या पायऱ्यांवर बसून राहिलो. सकाळ झाल्यावर गावकऱ्यांनी आम्हाला मंदिरात बघून आमची विचारपूस केली. घडलेला सगळा गावकऱ्यांना सांगितलं. देवाचे आभार मानून आम्ही घरी जायला निघालो. पण मी मनातल्या मनात स्वतःला दोष देत होतो की जर मी असं केलं नसतं तर हा प्रकार झालाच नसता. धन्यवाद मित्रांनो. ही गोष्ट आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.